नवरा: तुला माझ्यात लग्नापासून काय बदल दिसतोय का? बायको: लग्नात तुम्ही पंचवीस वर्षांचे असल्यासारखे दिसत होता. आता तुम्ही पंचेचाळीस वर्षांचे असल्यासारखे दिसत आहात. बायको: माझ्यात काय बदल दिसतात ते सांगा. नवरा: लग्नात तू पंचेचाळीस वजनाची होतीस. आता तू पंच्याऐंशी वजनाची झालीयेस. बायकोच्या नजरेतून जरा जग पाहूया, तिला कसं वाटतंय ते. जगातील सर्वात उत्सुक माणूस म्हणजे तिचा बाबा. जगातील सर्वात प्रेमळ स्त्री म्हणजे तिची आई. जगातील सर्वात दुःखी माणूस म्हणजे तिचा भाऊ. जगातील सर्वात सुंदर पुरुष म्हणजे तिचा मुलगा. जगातील सर्वात मोठा शत्रू म्हणजे तिची नणंद. जगातील सर्वात अडाणी बाई म्हणजे तिची सासू. आणि जगातील सर्वात आळशी, कमजोर, खोटारडा, कंजूस आणि बेकार कोण असेल हे पण सांगायला पाहिजे काय? एक म्हातारा आजोबा आजारी पडला आणि तो नीट डोळे पण उघडत नव्हता. तेव्हा म्हाताऱ्याला बघायला गावातील बायका येत होत्या. त्या म्हाताऱ्याची बायको म्हणाली, अहो डोळे उघडा आणि कोण कोण तुम्हाला बघायला आले ते बघा. तेव्हा त्या म्हातारीने म्हाताऱ्याने कटाक्षाने डोळे उघडून बायकांकडे बघितले. मग त्याच्या बायकोकडे बघितले आणि मनातल्या मनात म्हणाला की, शाले, भर आयुष्यात बायांकडे बघू दिलं नाहीस आणि आता जायची वेळ आल्यावर डोळे उघडून बघ म्हणून सांगतेस. देवा उचल रे लवकर. गण्या पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तक्रार नोंदवून घ्यायला सांगतो. पोलीस: काय आहे तुमची तक्रार? गण्या: मला धमकीचे फोन येत आहेत सारखे. पोलीस: कोण आहेत ते धमकी देणारे? गण्या: साहेब, टेलिफोनवाले. पोलीस: काय धमकी देतात तुला? गण्या: फोनचं बिल भरा नाहीतर कापूनच टाकीन. बायको: अहो, अतिघाई संकटाला नेई म्हणजे काय? नवरा: माणसं लग्न करताना घाई करतात आणि संकटात सापडतात आणि रोज रोज थोडा थोडा पश्चात्ताप करत बसतात. बायकोने घाई न करता नवऱ्याला तुडवला.
बऱ्याच नवऱ्यांना बऱ्याच काळानंतर बायको सायको वाटायला लागते. पण ती सायको होण्यामागचे दोन कारण म्हणजे तिचा नवरा आणि सासूच असते.